खांब कोसळला, मला याचं खूप काही दुःख वाटतं.
अशा प्रकारची घटना घडली होती. आई, तुम्ही काही बोलसाल?
नाही, तूच बोल.
मंडळी नमस्कार. तुमच्या अनेक जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की नेमकी दुःखद घटना कशामुळं घडली, मामा अचानक कशामुळे सोडून गेले. म्हणजे एक भाऊ बहिणीला दोन दिवसा अगोदर भेटायला आला, बहिणीच्या हाताने रक्षाबंधन या सणानिमित्त निमित्त राखी बांधली आणि दोनच दिवसानंतर असा निरोप आला की बहिणीला सोडून, त्या सर्व परिवाराला सोडून भाऊ कायमस्वरूपीचा निघून गेला. नेमकी काय घडलं होतं? मागचे काही दिवस तर हे सांगताच येत नव्हतं. मला आईचंच एक वाक्य आठवतं की पाची पक्वानांचा स्वयंपाक केला पण जेवाय मिळाला ना वेळ. की पाची पक्वानांचा स्वयंपाक केला पण जेवाय मिळाला वेळ, जसं झोपेमध्ये स्वप्न पडलं आणि घेऊन गेला काळ. आणि घटना अशीच घडली की मा मामाने शेवटी जेवण न करता काळाने असा मामावरती घाला घातला की कायमस्वरूपीचे मामा निघून गेले आणि खूप आठवणी राहिल्या त्यांच्या. आमचे मामा म्हणजे एक उत्तम कलाकार होते. म्हणजे जेवढे पण वेगवेगळे मंदिर असतील त्यांच्या आजूबाजूचे किंवा ज्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे त्याचे ते बांधकामाचं काम करायचे आणि उत्तम कलाकार असल्यामुळे सगळे त्यांचे मित्रमंडळी ज्या दिवशी रात्री ही घटना घडली त्या दिवशी त्यांचे जेवढे सहकारी होते, दिवसभर जे काम करत होते त्या सगळ्यांना हसत खेळत बोलत त्यांनी दिवसभर काम केलं. ते सुद्धा त्या आठवणी सांगतात आणि ते सुद्धा रडत होते की आम्हाला विश्वासच बसत नाही की मामा कायमस्वरूपीचे सोडून गेले म्हणून. आणि रात्रीला मामा घरी आले, दिवसभर जे काही त्यांचं काम होतं ते करून रात्रीला संध्याकाळी घरी आले आणि गुराढोरांसाठी दोन दोन तीन तीन दिवस आड ते हौद वगैरे भरून ठेवायचे, जे काही बैलढोरे त्यांच्यासाठी. तर त्या दिवशी रात्री सहा साडेसहाच्या सुमारास ते संध्याकाळी घरी आले, डबा वगैरे ठेवला त्यांनी आणि मामीला बोलले की मी एकदा काय करतो म्हणे की मोटर वगैरे चालू करतो आणि तेवढं हौद वगैरे भरून ठेवतो. मामीने त्या वेळेला सांगितलं की आपण काय करू म्हणे, तुम्ही एकदा जेवण वगैरे करा आणि त्याच्यानंतर जा म्हणे. पण मामा म्हणे नाही, मी पटकन जातो, मोटर चालू करतो आणि पुन्हा येतो म्हणे. तर मामा गेले, जेवण वगैरे मामाने केलं नव्हतं, मामीनं स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला होता आणि त्याचीच आईला लय आठवण येते, त्याची वारंवार आईला आठवण येते की म्हणजे मामा न जेवताच गेले. कारण मामीनं स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला, मामाने, वरून पाऊस पण चालू होता आणि मामा गेले, मोटर वगैरे चालू करत होते आणि चालू करत असतानाच म्हणजे मला माहिती नाही नेमकी काय घडलं तिथं अचानक, पण चालू करत असतानाच आर्थिंग वगैरे काय ते पाऊस वगैरे चालू होता आणि तिथंच मामाला इलेक्ट्रिक करंटचा शॉक लागला. तिथं आजूबाजूला कोणीच नव्हतं, कारण घरून जेव्हा तिथपर्यंत जाऊस तर आता मामीने मागून फोन पण केला पण मामाने फोनच रिसीव्ह केला नाही. मग मामाने फोन रिसीव्ह का नाही केला म्हणून मामी मामाच्या पाठीमागच गेल्या. मामीला थोडा डाऊट पण आला असेल आणि बघतात तर काय मामाला तो शॉक लागला होता. आणि त्याच्यानंतर तर आता काय तुम्ही सगळे समजून घेऊ शकतात की कारण इतका वेळ तो इलेक्ट्रिक शॉक तुम्हाला सगळ्यांना माहिती की करंट कशा प्रकारे लागतं म्हणून. आणि ही अत्यंत दुःखद घटना झाली. त्याच्यानंतर आमचे इतर सगळे मामा तिथं आले. मामीने सगळ्यांना ती सगळे आवाज द्यायला, मामी रडत होत्या, रडता रडता मामीनं आवाज द्यायला सगळ्यांना, सगळे त्या ठिकाणी आले. मामांना हॉस्पिटलमध्ये पण नेण्यात आलं, परंतु तोपर्यंत मामा कायमस्वरूपीचे सोडून गेले होते. ही घटना अशी घडली की म्हणजे कोणीच त्याचा विचार केला नव्हता. त्यामुळे सगळ्यांना म्हणजे जसा की तो इलेक्ट्रिक शॉक लागला त्यापेक्षा खूप मोठा शॉक सगळ्यांना लागला, कारण कोणीच विचार केला नव्हता. सगळ्यात महत्त्वाचं होतं की मामाचा स्वभाव, मामाचं खूप कमी असलेलं ते वय, इतक्या कमी वयामध्ये आमच्या मामा सगळ्या परिवाराला उघड्यावर सोडून गेले. जेव्हा हे मागचे एक दोन व्हिडिओ टाकले, तुमच्या पण अनेक जणांच्या कमेंट्स आल्या, तुम्ही खूप दूरवर असूनसुद्धा जे तुम्ही भावनिक सहकार्य केलं तुमच्या कमेंटच्या माध्यमातून, मी त्या कमेंट्ससुद्धा आईला वाचून दाखवल्या. आणि किती नाही म्हणलं तर खरंच शेवटी तुम्ही किती पण दूर असल्या तरी तुमचं खूप सहकार्य झालं. की गयाबाई ताई यांची सुद्धा एक कमेंट आली होती की भावपूर्ण श्रद्धांजली दादाला, माझे पण तीन भाऊ होते ग ताई, गेले निघून माझे पण तीन भाऊ, माझे पती पण गेले आणि आता जावई पण गेले, कोणत्या कोणत्या दुःखाला तरी तोंड द्यावं. तर ताई तुमच्यासुद्धा भावना समजू शकतो, समजू शकते आई. अरुणा चौधरी ताई यांची एक कमेंट्स होती की ताई हे दुःख डोंगरा एवढं आहे तरी तुम्ही खूप समजदार आहे. आणि खरंच आई खूप समजदार आहे. देवाने तुम्हाला दुःख पचवण्याची शक्ती द्यावी व तुम्हाला स्वतःला तुम्ही स्वतःला सांभाळा. दिवसमान चांगले नाही, तब्येतीची काळजी घ्या, आम्हाला तुमची जरुरी आहे. भावाला, तुमच्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली. ताई तुमचं पण मनापासून धन्यवाद. आणि आईला मी वारंवार हे समजावून सांगतो की खरंच वातावरणसुद्धा खूप खराब आहे. आणि आता तिसरी वेळ आहे काही हॉस्पिटलमधून आईला आणलेलं आहे, कारण सर्दी, खोकला, ताप ह्या गोष्टी चालूच आहे. संगीता ताई म्हणताय की मावशी तुमचा सक्का भाऊ होता का आणि काय झालं होतं अचानक, कधी वारलेत? हो ताई, आईचा सक्का भाऊ होता, माझे सक्के मामा होते, अचानक सोडून गेले. आणि जी झालेली घटना मी तुम्हाला आत्ता समजावून सांगितली. त्याच्यानंतर एक कमेंट आहे, काहीतरी ताठे वगैरे आडनाव असेल. माझे पप्पा माझ्या घरी आले तेव्हा असेच रडले होते आणि पंधरा दिवसात ते कायमस्वरूपीचे आम्हाला सोडून गेले. तर या सगळ्या तुमच्या कमेंटहून एवढं खरंच कळलं की अनेक जणांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. जेवढं शक्य झालं, जसं बोलता आलं तसं बोलाय. काही बहीण भावाच्या तुमच्या ज्या आठवणी, जे तुम्हाला बोलायचं आहे, जे तुमच्या मनात आहे ते मनमोकळ्यापणाने.
म्हणजे आठवणी तर खूपच आहे बालपणाच्या, काय काय आठवणी राहत नाही बहीण भावाच्या. आणि मी सांभाळलं होतं, मग आपल्या पाठचे होते ते जुळे भाऊ होते. खूप लेकरासारखंच सांभाळलं मी. म्हणजे खूप काही आमच्या लहानपणाच्या आठवणी होत्या. आणि मला असं वाटतं की एक चांगली माहेरात खूप काही मोठी इमारत होती, पण आता थोडं मला असं वाटतं का इमारतीचा एक खांब कोसळला, मला याचं खूप काही दुःख वाटतं. आणि म्हणजे असे घरी शेवट मला अशी आठवण केली का घरी येऊन माझ्या हाताने जेवण करून खूप काही असं आमचं बोलणं बसणं, आणि मला असं कधीच वाटलं नाही. आणि दोनच दिवस झाले होते आणि तिसरा दिवस असा उगला, तर याचं खूप काही दुःख वाटतं. म्हणजे सगळ्याच आम्हाला, आम्ही सगळे भाऊ म्हणजे भाऊ बहिणी आम्ही सगळे मस्त हसून खेळून, म्हणजे मला त्या माहेरातल्या पूर्ण आठवणी दिसत्या. आणि मला जेवढं दुःख झालं तेवढंच आमच्या सगळ्या परिवाराला झालं, सगळ्या भावायला झालं. म्हणजे खूप आमचा असा मोठा परिवार होता.
माझे जे आजी आजोबा असेल त्यांच्या अनेक आठवणी आईला भरून येत होत्या.
म्हणजे त्याच्या आठवणी मी थोड्या थोड्या भावामंदी, भावजायामंदी, भाषामंदी, म्हणजे खूप मोठा परिवार यांच्यामध्ये मी ते विसरून जात होते माहेरात गेल्यावर. आणि माझे भाऊ असे होते की आईवडिलाची आठवण येऊ नये म्हणून आपल्या संग खूप गप्पा गोष्टी गंमत करीत होते. आणि मग त्या मला सगळ्या माझ्या डोळ्यासमोर फिरता आता की कसं होतं. आणि आता मला जरसं वेगळं वाटतं, म्हणजे तिथं जायला समजा असं का तिथं गेल्यावर मी कशी होते आणि आता हे एक एवढं नसतं व्हायचं. आईवडील तर जाणारेच होते, ते तर गेले ते प्रत्येकाचेच जाते, पण देवानं हे सगळं भरभराटून माहेर होतं, तर एवढं व्हाय राहायचं होतं, असं एवढं मला म्हणायचं. आता दुःख तर मी आहे तोपर्यंत ते मला आठवणी विसरणार बी नाही, ते आपल्या सोबतच राहीन. आणि मग आपल्यापेक्षा लहान होता म्हणून मला त्याचं दुःख वाटतं, असं मग एक मनात.
ती जी शेवटची आठवण आहे, आमचे जे पण जेवढे पण आमचा पाहुणे ते सगळे म्हणे की असं वाटतच नाही की मामा सोडून गेले म्हणून, कारण त्या व्हिडिओमध्ये मामा एकदम कधी हसत होते, कधी भावनिक होत होते. तर ते व्हिडिओला पाहून तर असं वाटतच नाही की मामा सोडून गेले. आणि मी तो व्हिडिओ जेव्हा म्हणजे यूट्यूबला टाकत होतो तर मी ते बघून मला तर मला पण असं बिलकुल विश्वास येत नव्हता की दोन दिवस अगोदरच आपण मामाचा हा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता आणि त्याच्यानंतर हे असं घडलं म्हणून. शेवटी आता काय बोलणार आहे की मी सगळ्याला एवढं सांगेल की आता अनेक जण शेतकरी आपले व्हिडिओ पाहणार आहे की सगळ्यांनी थोडंसं सांभाळून, कारण काय होतं ना की काय वेळ येईन काय काळ येईन हे म्हणजे सांगून येत नाही, वेळ आणि काळ हे बिलकुल सांगून येत नाही. आणि शेतकऱ्याची तर अवस्था आपल्याला माहितीच आहे, कधी खूप जास्त पाऊस येतो, कधी गुराढोरांना पाणी नसतं, रात्रीला मामा शेतात गेले नसते, मोटर चालू केली नसती, जरा दिवसा जरा गेले असते तर ही घटना घडलीच नसती. कारण रात्रीला गेले, अंधार असेल त्या ठिकाणी, कुठंतरी जिथं म्हणजे बटन दाबायचं त्या ठिकाणी अचानक कुठं दुसरीकडे वायरला हात लागला वगैरे आणि त्याच्यामुळे एवढी मोठी दुर्घटना घडली आणि कायमस्वरूपीचे मामा सोडून गेले. त्याच्यातल्या त्याच्यात पाऊस चालू होता, त्या पावसामुळं खाली आर्थिंग भेटली आणि ते त्यामुळं ते करंटने सोडलंच नाही मामाला, दूर फेकल्या गेलंच नाही ते. आणि बाकीचे मामी वगैरे घरून तिथपर्यंत जाऊस तर, मामा वगैरे बाकीचे आमचे तिथपर्यंत जाऊस तर मला वाटतं की खूप वेळ, खूप उशीर झाला होता. मामाला हॉस्पिटलमध्ये पण नेण्यात आलं, पूर्ण प्रयत्न करण्यात आला, परंतु शेवटी वेळ खूप झालेला होता. मामा वाचू शकले नाही, काळ थांबू शकला नाही आणि कायमस्वरूपीचे मामा सोडून गेले. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण विनंती आहे की कृपया थोडंसं इलेक्ट्रिक जे पण करंट वगैरे याच्यापासून दूर राहा, थोडं सांभाळून राहा.